नमस्कार मित्रांनो, प्रत्येकजण कोणाच्या ना कोणाच्या प्रेमात नक्कीच असतो. पण मित्रांनो, लक्षात घ्या, जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीवर प्रेम करतो, त्याची आठवण काढतो, तेव्हा आपल्यालाही असंच वाटतं ना की आपली आठवण कोणी काढतं की नाही. तर मित्रांनो, चला आज तेच आज आपण या व्हिडिओमधून माहीत करून घेऊया की समोरची व्यक्ती आपली आठवण काढते का नाही किंवा तुमच्या आयुष्यात कोणतीही एखादी व्यक्ती तुमची आठवण काढते का नाही, तेच आता आपण जाणून घेऊया. नंबर 1, जर एखाद्याला तुम्ही आठवण काढत नाही आणि अचानक तुम्हाला त्याची खूप जास्त आठवण येऊ लागले तर समजून जा ती व्यक्ती तुमची आठवण काढत आहे. मित्रांनो, आणखी एक म्हणजे जर समजा एखादी व्यक्ती तुम्हाला क्षणाक्षणाला तुम्हाला त्या व्यक्तीची आठवण एवढी येते तेव्हा पण हे समजू शकता की ती व्यक्ती खरंच मनापासून तुम्हाला मिस करते. मित्रांनो बघा, असे संकेत आहेत ज्यावरून तुम्ही समजू शकता की समोरची व्यक्ती तुम्हाला मिस करते. जर दिवसभरात त्याच व्यक्तीची आठवण अचानक तुम्हाला येऊ लागली, काहीही विचार डोक्यात नसताना त्या व्यक्तीची आठवण येणे म्हणजे हा संकेत असतो की ती व्यक्ती तुम्हाला खूप जादा मिस करते. म्हणून मित्रांनो, समोरील व्यक्ती आपली आठवण काढतोय तेव्हा या गोष्टी आपल्यासोबत नक्की घडतात. तर असं तुमच्यासोबत देखील घडत असेल तर नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.